नमस्कार. आज जर आपण सगळ्या शेतकऱ्यांना विचारलं की जे आपण शेणखत आपल्या शेतामध्ये टाकतो याच्यामध्ये आपण त्याच्या क्वालिटीच्या मध्ये हॅपी आहेत का, आपल्याला संतोष आहे का, आणि त्याचं उत्तर आहे नाही. तर तुम्हाला जर आजच्या शेणखताचं तुम्ही पाहिलं तर ते बेसिकली अर्ध कच्चं असतं, त्याच्यामध्ये घाणेरडा वास येतो, ते फायलवायला म्हणजे डिफिकल्ट असतं. आणि या कारणांच्यामुळे आपण 4 ते 5 ट्रॉली भरून शेणखत एका एकरामध्येच टाकू शकतो, कारण ते फैलवण्यामध्ये फार डिफिकल्ट असतं. आता जर मी तुम्हाला विचारलं की तुम्हाला उत्सुकता आहे का नवीन पद्धती शिकण्याच्या करता किंवा नवीन प्रॉडक्ट यूज करण्याकरता, जे तुम्हाला जमीनवर पडल्या पडल्या 1000 रुपये तुम्ही ट्रॉलीच्या मागे, म्हणजे 1000 रुपयामध्ये तुम्हाला ऑलमोस्ट 2 टन जर शेणखत पूर्ण पचवून मिळलं, पूर्ण भुरभुरं झालं आणि 30-45 दिवसामध्ये झालं आणि त्याच्यामध्ये जैविक शक्ती भरपूर मिळाली आणि ते काळसर झालं, तर अशा शेणखताला कसं बनवायचं याला जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही खाली जो नंबर दिलेला आहे कृषी जागरणचा तिथे फोन करा आणि हे शिका. नमस्कार.